बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. शिवसेना शिंदे गट, रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर युतीचा पुढचा टप्पा. स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी रिपब्लिकन सेनेची उमेदवार मुलाखत प्रक्रिया सुरू. महाराष्ट्रात शिवसेना शिंदे गट आणि रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर यांच्या राजकीय युतीनंतर आता या युतीचा पुढचा टप्पा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन सेनेच्या इस्लामपूर, आष्टा, पलूस नगर परिषद तसेच शिराळा नगरपंचायत निवडणुकांसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीचा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. ही मुलाखत प्रक्रिया दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2 ते 4 या वेळेत इस्लामपूर येथे पार पडणार आहे. या मुलाखतीसाठी तालुका अध्यक्ष माननीय संदीप धुमाळ, मोबाईल नंबर 7066417033 हे संपर्क व्यक्ती असतील. या कार्यक्रमास पक्षाचे अनेक वरिष्ठ नेते निरीक्षक म्हणून उपस्थित राहणार असून त्यामध्ये माननीय डॉक्टर शंकरदादा माने, जिल्हा अध्यक्ष सांगली, माननीय उमर फारुख ककमरी, पश्चिम महाराष्ट्र सचिव, माननीय संजय देखणे, महाराष्ट्र नेते, माननीय महेश शिवसरन, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, माननीय सुभाष शिंगे, पश्चिम महाराष्ट्र संघटक आणि माननीय बाबासाहेब कामत, जिल्हा अध्यक्ष कोल्हापूर यांचा समावेश आहे. रिपब्लिकन सेनेच्या वतीने सर्व बहुजनवादी, कष्टकरी, सामाजिक क्षेत्रात कार्यरत आंबेडकरवादी बांधवांना आवाहन करण्यात आले आहे की त्यांनी या मुलाखत प्रक्रियेत सहभागी होऊन आंबेडकरवादी विचारसरणीला सत्तेपर्यंत नेण्याच्या निर्धाराने पक्षाच्या ताकदीत भर घालावी. या मुलाखतीदरम्यान इच्छुक उमेदवारांची कार्यक्षमता, सामाजिक योगदान आणि संघटनात्मक क्षमता यावर चर्चा होणार आहे. या माध्यमातून रिपब्लिकन सेना आणि शिवसेना शिंदे गट युती स्थानिक स्तरावर बळकट होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. बहुजनांचा आवाज सत्तेच्या दिशेने, रिपब्लिकन सेना. जय भीम, जय महाराष्ट्र. बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.